मी सातवीच्या वर्गात असताना माझ्या वर्गात गेल्या 6 वर्षापासून नापास होणारा एकजण होता. आम्ही त्याला सगळेजण नाना म्हणायचो. आमच्याच गल्लीत राहायचा तो. आमच्यापेक्षा वयाने खूप मोठा. मिशासुद्धा चांगल्याच वर आलेल्या होत्या आणि हा नाना अंगाने धिप्पाडच्या धिप्पाड होता. म्हणजे आमचे मास्तर त्याच्या खांद्याला लागायचे. अंगाने पैलवान असणारा गडी, पण अभ्यासात पार दरिंद्री. नानाला काहीच येत नव्हतं आणि दरवर्षी नाना नापास व्हायचा. त्यात आमच्या मास्तरने एक नियम असा केला होता, वर्गात विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर जो विद्यार्थी बरोबर देईल त्याने वर्गातल्या सगळ्या पोरांच्या मुस्काडीत मारायची. त्यावेळचे मास्तर असा नियम करायचे आणि त्यात काय व्हायचं, त्या भीतीने सगळी पोरं मन लावून अभ्यास करायची. पण नानाच्या डोक्यात काहीच राहत नव्हतं आणि त्याचा परिणाम म्हणजे नाना दररोज न चुकता वर्गातल्या प्रत्येकाचा मार खायचा आणि पोरं पण नानाला मारताना जोरात रट्टा द्यायची. नाना डोळे गच्च मिटून हाताची घडी घालून उभा राहायचा. पोरांनी कधीच नानावर दयामाया दाखवली नाही. मला मात्र नानाची फार कीव यायची. तरीही नाना दररोज शाळेत न चुकता यायचा. उलट सर्वांच्या आधी नाना वर्गात हजर असायचा. सकाळी आलेला नाना व्यवस्थित दिसायचा आणि शाळा सुटल्यावर नाना म्हणजे दोन्ही गाल लालभडक सुजलेले आणि डोळे पार रडून रडून खोल गेलेले दिसायचे. एक दिवस शाळा सुटल्यावर मी जवळ जाऊन नानाला विचारलं. म्हणलं, नाना कशाला शाळेत येतो? तुला काही येत नाही, रोज पोरं मारतात तुला, तू कुणाला काही बोलत पण नाही. मला कळत नाही एवढं सहन करूनसुद्धा तू कधी शाळा चुकवतच नाहीस, कशासाठी हे करतोस तू? त्यावर नानाने माझ्या डोक्यावर हात ठेवून केसातून हळूवार बोट फिरवलं. माझ्याकडे पाहत त्याने डोळे गच्च मिटले. डोक्यावरचा हात काढून घेतला आणि नाना तसाच पाठमोरा होऊन झपाझप पावले टाकत निघून गेला. मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर नानाने दिलं नाही. रोज शाळा भरत राहिली आणि रोज नाना न चुकता मार खात राहिला. तोंड सुजून घेत राहिला. मास्तरने प्रश्न विचारला की आपोआप नाना मनानेच उभा राहायचा, अगदी तसाच डोळे गच्च मिटून. आणि मग ज्या पोरांना उत्तर बरोबर दिलेलं असायचं ते उड्या मारत नानाजवळ जायचे आणि खाडकन नानाच्या जोरात मुस्काडीत द्यायचं. पाचही बोटं नानाच्या गालावर जशीच्या तशी उमटायची आणि मी हे सगळं केविलवाणे बघत बसायचो. आणि एक दिवस असं घडलं. मास्तरने एक प्रश्न विचारला. तो प्रश्न असा होता, गावाबाहेर बायका जिथं धुणं धुवायला जातात त्या जागेला काय म्हणतात? आम्ही सगळ्यांनी जमेल तशी उत्तरं दिली. कुणी सांगितलं ओढा, नदी, वगळ, आड, विहीर, तलाव, तळं, डबकं, पोहरा. तर कुणी कुणी खूप डोकं खाजून काहीही उत्तरं दिली. पण मास्तर उत्तर चुकीचं आहे असंच सांगत होते. नाना शांत बसून सगळीकडे पाहत होता. सगळ्यांची उत्तरं चुकलेली होती. गोंधळ शांत झाला आणि नानाने हात वर केला.
जसं नानाने हात वर केला तशी सगळी पोरं एकसाथ मान वळवून नानाकडे बघायला लागली. मास्तरही नानाकडे एकटक बघत राहिले. त्याच शांततेत नाना शांतपणे उभा राहिला आणि हाताची घडी घालून नानाने मान ताठ करून उत्तर दिलं, गुरुजी, गावाबाहेर बायका ज्या जागेवर धुणं धुतात त्या जागेला पाणवठा म्हणतात. आणि एका झटक्यात गुरुजी म्हणाले, नाना लेका, तुझं उत्तर बरोबर आहे. मास्तर जसं उत्तर बरोबर आहे म्हणाले तसा नानाने मोठा दीर्घश्वास घेतला. वर्गातली सगळी पोरं थरथर कापायला लागली आणि नानाने सगळ्यात आधी वर्गाचं दार लावून दाराची आतली कडी लावली. त्याने कडी लावल्याबरोबर सगळी पोरं मोठ्याने बोंबलायला लागली. मी शांतपणे नानाकडे पाहत होतो. मलाही एक त्याची मुस्काडीत बसणार होतीच, पण मनातून मी खूप आनंदी झालो होतो. नानाचा चेहरा लालबुंद झाला होता, डोळे मोठे झाले होते आणि नाना आता सगळ्या वर्गावर तुटून पडणार होता. मास्तरांनीच नियम केलेला, त्यामुळे मास्तर नानाला अडवू शकत नव्हते. तरीही नानाचा तो राग पाहून मास्तर दबकतच हळूच नानाला म्हणाले, नाना जाऊ दे सोड, लेकरं लहान. मास्तरचं वाक्य पूर्ण झालंच नाही, नानाने अक्षरशः मास्तरला लहान मुलासारखं दोन्ही हाताने उचललं आणि अलगद खुर्चीवर नेऊन ठेवलं. आणि त्यानंतर जवळजवळ गेल्या 7 वर्षाचा तो अन्याय नानाला आठवला. पोरं हात जोडून ओरडत होती, मास्तरला विनवण्या करत होती, पण त्यांचाही नाईलाज होता. आणि नानाने सुरुवात केली. एक एक पोरगं कॉलरला धरून नानानं उभं केलं आणि नानाने असं झोडपून काढायला सुरुवात केली की बस, एका मुस्काडीत पोरगं खाली आडवं होऊन पडायचं. ते बघून बाकीचे सगळे जोराजोरात बोंबलत होते. नाना पेटलेलाच होता. सगळा वर्ग ओला होताना दिसायला लागला. त्याच्या एका रट्ट्यानं पोरं चड्डी ओली होईस्तोवर बोंबलत होती. काही पोरं ते बघून मारायच्या आधीच लघवी करत होती. वर्गातला कालवा वाढतच राहिला. नानानं जितकं आजवर घेतलं होतं ते व्याजासहित तो परत करत होता. सगळ्यात शेवटी नाना माझ्याजवळ आला. मला त्याची कसलीच भीती वाटत नव्हती. उलट मला मनातून खूप आनंद झाला होता. नानांनी माझी कॉलर धरली, हिसका देऊन मला उभं केलं. मी उभा राहिलो. नानाकडे एकटक पाहत राहिलो. माझ्या चेहऱ्यावरचा तो आनंद त्याने समजून घेतला. नानाने माझी कॉलर ढिली केली. मुस्काडीत मारायला उचललेला हात नानाने अगदी मायेनं माझ्या गालावरून फिरवला. त्यावेळी माझ्या मोठ्या भावाची जागा नानाने घेऊन मनात घर केलं. गालावरून हात फिरवून त्याने अगदी तसाच हात माझ्या डोक्यातून फिरवला होता. कळलं का मी आजपर्यंत शाळा का बुडवली नाही ते? कारण मला माहीत होतं एक ना एक दिवस माझं उत्तर बरोबर येईल आणि त्या दिवशी मी सगळा हिशोब चुकता करून टाकेन. नानाने दप्तर उचललं, कडी काढून त्याने दार उघडलं आणि नाना वर्गाच्या बाहेर, नवे नवे शाळेच्या बाहेर कायमचा निघून गेला. त्यानंतर नाना शाळेत कधीच दिसला नाही. मंडळी, प्रत्येकाचा एक ना एक दिवस येतोच. ही गोष्ट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर तुमच्या मित्राला नक्की शेअर करा. या गोष्टीचे लेखक आहेत नितीन चंदनशिवे.
मंडळी, ह्या लेखाचं तात्पर्य हेच म्हणावं लागेल की आयुष्यात संयम खूप महत्त्वाचा असतो. कथा जर आवडली असेल तर नक्कीच आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.